हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, अशा टाकाऊ जर तुमच्याकडे कुशन असतील, उशा असतील तर त्या टाकून फेकून न देता त्याचा तुम्ही reuse करू शकतात. तर तो reuse कसा करू शकतात तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देणार. तर चला, तर बघा हा जो kushns आहे त्याचं मी सगळा कापूस आतील कापूस सगळा काढून घेतला, ठीक आहे. आणि हा जो काढलेला कापूस आहे तर हा बघा असा गोळा झालेला आहे, बरोबर. तर ते आपण काय करायचं आहे, पूर्ण कापूस हा पिंजून घ्यायचं आहे बघा, ठीक आहे. सगळा कापूस असा आपल्याला छान पिंजून घ्यायचा, म्हणजे ते काय होतं थोडंसं हे जे गोळे झालेले असतात ना ते व्यवस्थित होतात आणि कापूस जो आहे तो व्यवस्थित होतो तिथे. तर असं आपण पूर्ण कापूस जेवढा असेल तेवढा, तुमच्या 2 असू दे, 3 असू दे, किती पण कुशन असू दे, तर तुमचा असा कापूस तिथे तयार होतो. तर बघा हा जो कापूस आहे तो मी सगळा पिंजून घेतलेला आहे. तर आता आपण त्याचा आत्ता आपण बघणार आहोत की आता हा कापूसचा आपण काय करणार आहोत ते. तर बघा फ्रेंड्स, आपल्याकडे जे कुशनचे कवर होते जे आत्ता मी काढले होते, बरोबर, तर तेच kushan cover मी इथे घेतलेले आहेत आणि त्याच कुशन कवरमध्ये मी आता तिथे kushns बनवून घेणार आहे ह्या कापसापासून. त्यासाठी इथे बघा साडी आहे, ही जुनी साडी आहे, नऊवार साडी आहे. तर त्याचं मी करणार आहे kushan cover. आणि kushan cover करण्यासाठी बघा इथे थोडं थोडं 2-2 इंच कपडा जास्त ठेवला आणि त्यानुसार जसं आपलं कुशन आहे ना त्याच मापावरती मी तिथे ते कटिंग करून घेतलेलं आहे बघा, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपला तिथे कुशनला टिपा मारण्यासाठी लागतो. सो आहे तसं कट न करता थोडंसं 2-2 इंच खालच्या बाजूने जास्त, वरच्या बाजूने जास्त असं करून घ्यायचं आहे. तर आता हा 3 उशांचा म्हणजे उशांचं जे 3 उशा होत्या सो मी त्याच्या 2च करणार आहे, त्यामुळे दुसऱ्यासुद्धा उशीसाठी मी कवर कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा हा जो कापूस आहे किंवा हे जे आहे ते मी ह्या उशीमध्ये भरून घेत आहे बघा. तर आता आपण 3 उशापासून 2 उशा अशा रेडी करणार आहोत. तर त्यामध्ये जसं मावेल तसं, म्हणजे दोन्हींचा अर्धा अर्धा असं व्यवस्थित कापूस घ्यायचं. थोडंसं सध्या फुगीर दिसणार आहे, सुरुवातीला फुगीर दिसतं, पण जसं जसं यूज होणार तसं तसं ते कमी होतं. बघा इथे कुशन झाल्यानंतर तुम्ही हात शिलाईसुद्धा वरच्या बाजूने करू शकतात किंवा मग तुम्ही टिपा मारू शकतात. तर मी डायरेक्ट मशीनवरती टिपाच मारणार आहे. तर बघा एका उशीमध्ये मी पूर्ण कुशन चा हा जो कापूस होता तो मी भरून घेतला. तर आता हा दुसरा सुद्धा दुसऱ्या कवरमध्ये सुद्धा मी हा भरून घेत आहे बघा. तर बघा फ्रेंड्स, असं आपले जे दोन्ही कुशन होते त्याला अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. खालचा भाग आपण काय करायचं आहे, थोडंसं एक टीप मारून झाल्यानंतर वरच्या बाजूने थोडंसं मुडपून घ्यायचं आणि डबल टीप तिथे मारून घ्यायची. म्हणजे काय करायचं आहे की तिथे मुडपायचं. बघा इथे दाखवलं तुम्हाला जसं, तर इथे तर बघा आता जे आपण साडी कवर आपण काढून घेतलेला आहे साडीचा कपडा, तर त्याला आता स्टिच करून घेणार आहे. तर वरच्या बाजूने टिपा मारायची गरज नाही, कारण तिथे ना बंद बाजू असते, साडीची एक साईड असते ती आपली बंद असते, राईट. तर तिथे मी काही टिपा मारून घेतलेल्या नाहीत, अंदाजे टीप मारून घेतली. त्यानंतर एक सिंगल टीप मारली आहे. त्यानंतर त्यामध्ये कुशन घालून बघणार की व्यवस्थित झालेला आहे का. जर जास्तच असेल तर आपल्याला पुन्हा ते काढून टीप मारायची असते. तर बघा इथे माझं थोडं जास्त झालेलं आहे, बरोबर, उंचीला. सो मी ते पुन्हा काढून घेणार आणि त्याला पुन्हा व्यवस्थित माप घेऊन मी व्यवस्थित आता बघा थोडंसं 2 इंच पुन्हा एक्स्ट्रा आतमध्ये टीप मारलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण डबल टीप तिथे मारून घ्यायची आहे. पहिली जी टीप मारली होती ती फक्त चेक करण्यासाठी मी मारली होती, त्यामुळे ना मी एकच टीप मारली होती. सो आता मी डबल टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर कटिंग करून घ्यायचं आणि आपण दोन्ही साईडला आपण व्यवस्थित तिथे डबल टीप मारलेली आहे. आता एका साईडला त्याच्या टीप मारलेली नाही, पण बघा दुसऱ्या साईडचा जो कपडा होता आपण तो कटिंग करून घेतला मी काठाचा, त्यापासून आपल्याला नॉट बनवायच्या आहेत. त्याचे 2 भाग केले, ते 2 कटिंग केले. त्यानंतर एका भागाची अशी नॉट बनवायची आहे, फोल्ड करायचं व्यवस्थित आणि ते नॉट करून घ्यायचं आहे बघा आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर आपण ही जी नॉट आहे ही आता कुशनला लावून घ्यायची असते, ठीक आहे. तर बघा व्यवस्थित आपण टीप मारून झालं तर नॉट तयार झालेली आहे. त्यानंतर ही जे कुशन कवर आहे त्याला व्यवस्थित 4 बाजूने मी फक्त 2 2 एक एक खालच्या बाजूने डबल आणि वरच्या बाजूने डबल अशी मारून घेतली. सरळ दोन्ही साईड केल्या आणि व्यवस्थित एक लावून घेतली, त्याच्या समोरच अगदी दुसरीसुद्धा लावून घेणार आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण अशा 4 नॉट मी लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर जास्त 3-3 पण लावू शकता, पण ते 3 दिसायला चांगलं दिसत नाही, त्यामुळे मी इथे 2च लावून घेतलेले आहेत. त्यानंतर फायनल बघा आपली टीप हे नॉट लावून झालं तर फायनल आपल्याला लॉक करायचं आहे. तर थोडंसं मुडपून घ्यायचं व्यवस्थित आणि मुडपून घेऊन व्यवस्थित तिथे ते लॉक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. असे चारही बाजू आपल्याला छान लॉक करायच्या असतात. म्हणजे काय होत, किंवा मग तुम्ही असं कापडी जे लटकन बनवतो ना आपण, तर तसे लटकनसुद्धा बनवू शकतात. पण ह्या डेलीच्या कुशन आहेत तर त्यामुळे मी जास्त काही करत बसले नाही. इथे फक्त मी लॉक करून घेतलेला आहे बघा कपडा. त्यानंतर मी इथे कुशन टाकून घेतलेलं आहे, ठीक आहे. तर बघा आता फायनली आपलं जे उशी होती तिचं जी उंची आहे, रुंदी आहे ती व्यवस्थित आता इथे बसली, ठीक आहे. तर थोडंसं माप जरी आपण व्यवस्थित घेतलं ना तरीसुद्धा आपण जेव्हा टिपा मारतो तेव्हा ते थोडं कमी होऊ शकतं, जास्त कमी होता कामा नये, जास्त झालं तर आपण ॲडजस्ट करू शकतो. सो थोडंसं जास्तच ठेवायचं सुरुवातीला कटिंगच्या वेळी आणि टिपा मारायच्या वेळेस मग थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं बघा, ठीक आहे. त्यानंतर बघा आता मी असं kushan cover घालून घेतलेलं आहे. तर चारही बाजूला आपल्याला ते व्यवस्थित बसवून घ्यायचं.
एका बाजूला टीप मारलेली नाही, एका बाजूला फक्त गोलाकार आहे. त्यामुळे ना एका साईडचं जे आहे ते मी व्यवस्थित आता तिथे सेट करत आहे. सो असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या ज्या नॉट बनवलेल्या आहेत ना त्या आपल्याला तिथे लावून घ्यायच्या आहेत तिथे. तर बघा असं आपला ही जी कुशनची कुशन कवर म्हणजे आता बघा तुम्ही ह्या ज्या उशा होत्या ह्या टाकून देण्यासारख्या म्हणजे अगदी खराब झालेल्या होत्या, पण आपण तसं न करता त्याचा असा रियूज करू शकतो. आणि जर का तीन कुशन असतील, तीन उशा असतील तुमच्याकडे, तर तुम्ही 2 उशासुद्धा इथे बनवू शकतात आणि त्याचा असा यूज हा करू शकतात. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.